स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आईशिवाय जगणं किती कठीण आहे हे त्याला ठाऊक ज्याला आई नाही. खेळण्या बागडण्याच्या वयातच जबाबदारी आणि कष्टांनी ग्रासलेला एक चिमुकला सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. शिक्षणाची तीव्र इच्छा आणि कुटुंबाची जबाबदारी याच्यात सापडून त्याचा संघर्ष पाहून तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. या व्हिडिओत तुम्हाला एक लहान मुलगा दिसत आहे. एका बाजूला तो अभ्यास करत आहे तर दुसरीकडे चुलीवर तो भाकरी भाजत आहे. भाकरी भाजताना त्याच्या हाताला चटके बसत आहे. गरिबीमुळे शिक्षण आणि जबाबदारी यांच्यात सापडून त्याचा संघर्ष या व्हिडिओत उघड आहे. घरची परिस्थिती हताश करणारी असली तरी शिक्षणाची तीव्र इच्छा त्याला अभ्यासासाठी प्रवृत्त करते. गरिबीचा डोंगर पार करण्यासाठी शिक्षण हेच एकमेव साधन आहे हे त्याला कळलं असल्याने तो परिस्थितीशी लढत शिक्षण घेत आहे. भाकरी बनवत अभ्यास करणाऱ्या या चिमुकल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून अनेक जण त्यावर प्रतिक्रिया देत आहेत. काही जण त्याच्या संघर्षाचं कौतुक करत आहेत तर काही जण त्याला मदत करण्याची इच्छा व्यक्त करत आहेत. या व्हिडिओमधून एका चिमुकल्याचा संघर्ष तर दिसतोच, पण त्याबरोबरच शिक्षणाची तीव्र इच्छा आणि जिद्दही दिसून येते. गरिबी आणि जबाबदाऱ्यांचा डोंगर पार करण्यासाठी तो शिक्षणाचा आधार घेत आहे. त्याच्या या संघर्षामुळे आपल्याला प्रेरणा मिळते आणि शिक्षणाचं महत्त्व अधोरेखित होतं. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका.